नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
या वर्षापासून एक जूनपासून शासनाने सी बी एस ई पॅटर्नप्रमाणे पहिलीचा वर्ग, फक्त पहिलीचा वर्ग यावर्षी सी बी एस ई पॅटर्नप्रमाणे सुरू करण्याचे ठरवलं आहे. यामध्ये केंद्र शासनाकडे म्हणजे केंद्र शासनाने ठरवले की संपूर्ण देशभर एक सूत्रीपणा असावा, याकरता ही संकल्पना संकल्पना पुढे आणली आहे आणि यातून कुणी मागे पडणार नाहीत. सत्तर टक्के अभ्यासक्रम हा केंद्र शासनाचा असेल आणि तीस टक्के अभ्यासक्रम हा राज्य शासनाचा असेल. त्यामुळे जो राज्य शासनाचा अभ्यासक्रम आहे त्याला कुठेही दुजाभाव मिळाला जाणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं की प्रथम भाषा जी मराठी आहे ती अनिवार्य आहे, तिथे कोणत्याच प्रकारची तजवीज नाही. त्याचबरोबर इतिहास असेल किंवा भूगोल असेल तो सुद्धा आपल्या महाराजांचा इतिहास सगळ्या आत्तापर्यंत, तेव्हापासून तर आत्तापर्यंत सगळा इतिहास त्याच्यामध्ये येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचे की जो गुरुजन वर्ग आहे, आमचा शिक्षक वर्ग आहे, त्याला प्रॉपर ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि ट्रेनिंग देऊन विद्यार्थ्यांची गुणवत्ता, शाळेची गुणवत्ता कशी साधली जाणार आहे याचा विचार त्यातून केला जाणार आहे. त्यामुळे काय प्रॉब्लेम येणार नाही. यावर्षी पहिलीचा वर्ग, पुढच्या वर्षी दुसरी, तिसरी आणि चौथीचा वर्ग होणार आहे, एक एक वर्ग होणार आहे. त्यामुळे एकदमही लोड नाही. आणि निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार यांनी विचार करून शासनाशी, केंद्र शासनाशी काहीतरी धोरण करून आखूनच ते सगळं या ठिकाणी.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.